रविवारी उशिरा रात्री कर्नाळा खिंडीमध्ये खाजगी प्रवासी बस पलटल्याची गंभीर घटना घडली आहे. ओमकार ट्रॅव्हल्सच्या या बसमध्ये एकूण एकोणपन्नास प्रवासी होते आणि या अपघातामध्ये सव्वीस प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी दोन जणांची प्रकृती गंभीर आहे. अमोल तळवडकर या प्रवाशाचा या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. ही खाजगी बस मुंबईहून कोकण रत्नागिरी सिंधुदुर्गकडे निघालेली होती. रात्री सुमारे अकरा वाजता कर्नाळा घाट उतरत असताना चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं बस रस्त्याच्या कडेला पलटली. तसेच या घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केलं. काही प्रवासी बसखाली अडकले होते, त्यांना जेसीबीच्या मदतीनं बाहेर काढण्यात आलं. या सर्व जखमींना कामोठे येथील एमजीएम रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. स्थानिक प्रशासन आणि रुग्णालय प्रशासनाकडून जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत. या अपघाताचं कारण शोधण्याकरिता पोलीस तपास देखील सध्या सुरू आहे. निष्काळजीपणाने वाहन चालवून अपघात घडवून आणल्यामुळे बस चालक सुनील गुरव याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच सध्या चालक हा फरार आहे. आम्ही सर्वजण झोपलेलो होतो. अचानक जोरात झटका बसला. आम्ही बस पलटी झाली असा आवाज आला व आरडाओरड सुरू झाली. काही जण बाहेर देखील पडले, पण काही जण बस खाली अडकलेले होते. नशिबानं काही वेळामध्ये मदत पोहोचली आणि आम्हाला सुखरूपरित्या बाहेर काढलं, असा एका प्रवाशाने यावेळी अनुभव सांगितला आहे.
डिझेल भरण्यासाठी निघाली. त्याच्यानंतर माणसं थोडी झोपेतच होती तशी म्हणजे, आणि त्याच्यानंतर गाडी पुढे गेल्यानंतर गाडी फक्त टर्न मारता तशी टर्न झाली. डिझेल भरल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटाच्या नंतर नंतर मग सगळी लोक अशी ओरडू लागली की बाबा, म्हणजे ओरडू लागली. मग एकदम गाडी कंट्रोलच नाही झाली, ती मग फरफटत अशी पुढे गेली गाडी. त्याच्यानंतर हा अपघात घडला.
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
तरी पस्तीस चाळीस माणसं होती सगळेजण.
किती साधारण अंदाजे किती जखमी झालेले आहेत?
तरी चोवीस पंचवीस जखमी झालेले आहेत, त्यातले थोडे भरपूर आहे. माझ्या स्वतः मुलीचा पण हात गेलेला आहे इकडनं कट करून पूर्ण फरफटत गेल्यामुळे. बायको आहे माझी, तिला पण पाठीला असं खांद्याला लागलेला आहे. अजून एक लहान छोटी पोरगी होती, त्याला मी स्वतः ते काय गाडीच्या खालून काढली आणि त्या दुसऱ्या माणसाकडे दिली. ते दीड दोन वर्षाची मुलगी असेल ती.
ड्रायव्हर वाटते तुम्हाला का दारू पिऊन चालवले? कारण
नाही, ते तेवढं का माहीत नाही, पण तो गाडी स्पीडमध्ये होती थोडी.
गाडी स्पीडमध्ये होती का? आता कशी तब्येत आहे तुमच्या मुलीची?
आता आज ऑपरेशन वगैरे ते त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. बाकी डॉक्टर बोलले जेवढं आपण प्रयत्न होऊ तेवढं आपण करू असे बोलले.
काय वाटतं, नेहमी या खाजगी अ, बसचा असा अपघात होत असतो?
यावरून सगळे म्हणजे मंत्री संत्री लोकांनी सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. बाबा एवढे आपले गा गावकरी गावाला जातात तर त्यांच्यासाठी काहीतरी सोय केली पाहिजे. कारण ट्रेन तर सगळे फुलच असतात, कधी पण गेले तर फुलतं, पण दलाल लोकांकडे सातशे आठशे रुपयाला ते तिकीट भेटतात.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव भरत शेटकर.